सगळ्यात महत्वाचं मुंबईची मेट्रो थ्री चाळीस किलोमीटरची अंडरग्राऊंड मेट्रो एशियातली सगळ्यात मोठी लाईन आज त्याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन हे मोदीजी या ठिकाणी करतायत सगळ्यात महत्वाचं काय आहे आता नवरात्र चाललेलं आहे नवरात्रामध्ये माननीय मोदीजी नऊ दिवस फक्त पाणी पिऊन राहतात त्या ठिकाणी उपास करतात आणि आपल्या आईची आराधना करतात आपली आई आहे पण ही जी मेट्रो थ्री आहे ही कोणाच्या तरी गर्वाच मर्दन करणारी कोणाच्या तरी गर्वाच हरण करणारी अशा प्रकारची मेट्रो थ्री आहे कारण या मेट्रो थ्रीला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर स्थगिती देण्यात आली हजारो कोटी रुपये खर्च झाल्यानंतर केवळ कोणाचा तरी इगो दुखावला म्हणून या ठिकाणी स्थगिती देण्यात आली सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ही अतिशय ग्रीन अशा प्रकारची मेट्रो आहे पर्यावरणाला साथ देणारी मेट्रो आहे पर्यावरणाचं संवर्धन करणारी मेट्रो आहे पण दुर्दैवाने आमच्या उद्धवजींचा काय उगव उगव दुखावला मला माहिती नाही त्यांनी याला स्थगिती दिली पण मला आनंद वाटतो या मेट्रो करता पुन्हा एकदा आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात नवीन सरकार आलं आणि अत्यंत वेगानं या मेट्रोचं काम आम्ही पूर्ण केलं आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे मी म्हणजे समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा